नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हा माझा जॅकी 9218 हा हरभरा आहे आणि आजच्या तारखेत या हरभऱ्याला 40 दिवसाचा कालावधी पूर्ण होत आहे आणि या 40 दिवसात आपल्या हरभऱ्याला फूल सुटलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जे फुलाला सुरुवात झालेली आहे, हे बघा फुल, हे बघा फुल, शेंड्यावर फुल आलेलं आहे आणि कळी पण सुटलेली आहे. हे बघा, आता हे बघा कळी, तुम्हाला कळी दिसत असेल, हे बघा ही कळी आहे फुलाची. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये पाहूया की शेतकरी मित्र कमेंट करतात की माझा हरभरा 40 दिवसात झाला आहे, 45 दिवसात झाला आहे, 50 दिवसाचा आहे आणि एकट दुकट फूल सुटलेले आहे, पाणी द्यावे का, जमीन हलकी आहे भारी आहे आणि फवारणी कोणती. तर याच विषयावर आपण बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनल शेतकरी मित्र नवीन असेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. बघा, आता ह्या हरभरा आहे जॅकी 9218 आणि आपल्या हरभऱ्याला झालेले आजच्या तारखेत 40 दिवसाचा कालावधी पूर्ण आणि मी ओलीत पण चालू केलेला आहे. बघा, हाच तो कालावधी असतो, या कालावधीमध्ये आपण आपल्या हरभऱ्याला पाणी दिलेच पाहिजे. जर या कालावधीमध्ये जर पाणी नाही दिले तर काय होईल, समोर हरभऱ्याला पाणी कमी भेटन आणि घाटे भरण अवस्थामध्ये घाटे भरणार नाही आणि वाढ पण होणार नाही हरभऱ्याची आणि लहानच हरभरा राहील आणि लहान अवस्थेतच जिथले काही फूल येईल, जिथला काही ओलावा आहे तिथलेच फूल येणार आणि उत्पादनात घट येईल शेतकरी मित्रांनो. जसं आता जमिनीमध्ये ओल किती आहे, आता 40 दिवसचा कालावधी 40च दिवस आहे. हरभऱ्याचा कालावधी 110 ते 115 दिवस घेतात. अजून आपल्याला हरभरा सोंगणीला जवळपास 65 ते 70 दिवस टाईम आहे शेतकरी मित्रांनो, कमी जास्त मागे पुढे, कारण की हरभरा एकसोय सोंगायला येत नाही, नाही का. तर इथले दिवस ओल पुरली पाहिजेत. जर ओल पुरली तरच आपल्या शेवट घाटे भरण अवस्थेमध्ये ओल पुरणार आणि घाटे भरणार. जसं आता आपला हरभरा फुलावर सुटलेला आहे बघा, आता हे एकट दुकट फुल आहे, या अवस्थेतच पाणी आपल्याला देता येते, कारण की सुरुवात झालेली आहे फुलाला. जर आपण फुल अवस्थेत जर पाणी दिलं तर काय होईल, हरभऱ्यामध्ये मररोग येणार आणि जे काही फुल पकडलेलं आहे त्या फुलावर जे काही कळी पकडलेली आहे ती कळी गड होणार आणि वाढ काही होणार नाही मग शेतकरी मित्रांनो, तो येल्या जाऊ शकतो. मग जसा वाडी अवस्था म्हणजे कशी येल्या जाणारी नाही, माल पकडणारी वाढी अवस्था पाहिजे आपल्याला. तर शेतकरी मित्र म्हणतात, चक्रधर सरांनी कमेंट केलेली आहे बघा, दादा माझा हरभऱ्याला आज 32 दिवस झाले, वाढ कमी दिसत आहे, पाणी दिले तर चालेल का? वाढ कमी असल्यामुळे फूल कमी लागतील असं वाटत आहे मला, आणि फूल लवकर लागतील, फूल लागल्यानंतर वाढ होईल की नाही माहीत नाही, तर दादा पाणी देऊ का? बघा, या शेतकऱ्यांचा हरभरा आता 32 दिवसचा कालावधी झालेला आहे. तर कसा 35 ते 40 दिवसांनी एकट दुकट फूल सुटतात आणि 32 दिवसाचा जर कालावधी फूल लागलेले आहे तर पाण्याची मात्रा कमी आहे. जिथे ओलावा भरपूर आहे तिथे हरभरा वाढत राहतो, जिथे 35-40 दिवसाचा कालावधी झाला ओलावा कमी असला का फूल लागायला सुरुवात होते. तर पाणी तुम्ही द्या पाणी आणि आपल्या जमिनीनुसार पाणी द्या शेतकरी मित्रांनो. 4 घंटे शिफ्ट, 5 घंटे शिफ्ट, 4.5 घंटे शिफ्ट तुम्ही अशा रीते शिफ्ट देऊ शकता. जसं मी माझी हे शिफ्ट आहे 4 तासाची, आता याच्यानंतरची शिफ्ट झाली होती 4 तासाची, आता हे 4 तासाची आहे. आता इथे जर पाणी साचलेलं दिसलं मला, जर 4 तासाची शिफ्ट झाली, जर पाणी साचताना दिसले, साधारण पाणी साचतं, साधारण पाणी ते पाणी साचलेलं नाही, पाणी असं साचलेलं डोबरा साचला नाही पाहिजे, याची दक्षता घेणे फार गरजेचे आहे. तर तुमचा चक्रधर भाऊ, तुमचा हरभरा 32 दिवसाचा आहे, तुम्ही पाणी द्या, नंतर फवारणी करा. आणि दुसरी कमेंट आहे जगदीश कोरडे सरांनी कमेंट केलेली आहे, 55 दिवस झाले माझ्या हरभऱ्याला, पिकाला फुले आहेत, एकट दुक्कट ठिकाणी घाटे पण दिसतात, पण जमीन उलत आहे, मोकाट पाणी दिले तर चालेल का भाऊ? बघा, यांचा 55 दिवसाचा हरभरा आहे, यांचा 55 दिवसाचा हरभरा आहे, यांचा 55 दिवसाचा हरभरा आहे. तर जमीन उलत आहे, घाटे पण आहे आणि फूल पण आहे, तर मोकाट पाणी दिले तर चालेल का? मोकाट पाणी कसं आहे, कुठे कमी होते कुठे जास्त होते. जर मोकाट पाणी आपण दिलं आणि ते जर साचून राहिलं, जमीन कशी होते, दलदल होते आणि वाढ पण चांगली झालेली आहे. 55 दिवसाचा हरभरा म्हणजे चांगला वाढतो. जसा आपला 40 दिवसाचा हरभरा बघा किती वाढलेला आहे, पोटरी पोटरी हरभरा आलेला आहे बघा. ह्या हरभरा साधारण हे बघा आहे, तर तो 55 दिवसाचा हरभरा जमीन उलत आहे, तर तुमच्या हरभऱ्याला ओल पुरण का समोर, तर तुम्हाला आताही तुम्ही पाणी देऊ शकता, कारण की एकट दुक्कट घाटे आहे, तुम्ही पाणी देऊ शकता. जर व्यवस्था असेल पाणी द्यायची, तुषार सिंचन असेल तर तुम्ही पाणी देऊ शकता आणि तात्काळ एक फवारणी, कारण की 55 दिवसाचा हरभरा आहे तुमचा, समोर 65-60 दिवसाचा हरभरा झाला, 65-70 दिवसाचा हरभरा झाला की ओल कमी पडणार, जमीन तुमची उलत आहे आणि घाटे पण आहे, एक पाणी तुम्ही देऊ शकता. जर आता पाणी नाही दिले तर समोर तुम्हाला पाणी द्यावे लागेल. जर आता साधारण जमीन कुठून उलते, माथ्यावरून, म्हणजे जसं आपलं धुराभाटचा भाग आहे तिथून उलते जमीन. जर ओलावा असेल तुमच्या जमिनीमध्ये तर पाणी द्यायची काही आवश्यकता नाही, तुम्ही समोरही देऊ शकता पाणी. 70-75 दिवसाचा हरभरा झाला, घाटे भरण अवस्थेतही तुम्ही पाणी देऊ शकता. जर जास्तच जमीन उरली आहे, तुम्हाला हरभरा काळपट दिसत आहे तर तुम्ही एक लगेच पाणी द्या, कारण की काळपट हरभरा दिसते म्हणजे जमिनीमध्ये ओलावा नसणे, फार कमी ओलावा आहे. जसं आता माझा हरभरा बघा 40 दिवसाचा आहे, कुठे कुठे काळपट पडलेला आहे, तर जमिनीमधला ओलावा कमी होत आहे, तर त्याला पाण्याची आवश्यकता आहे, म्हणून मी आता भरपूर पाणी देत आहे. हे आता 4 तासाची शिप आहे, समोर आता आपण वाढवणार आहे, कारण की इकडे माथा गया वावर आहे थोडंसं, इकडे पाण्याची जास्त आहे, इकडे मी 4.5 ते 5 तासाची शिप देणार आहे. माझ्या जमिनीनुसार तुम्हीही पाणी देऊ शकता तुमच्या जमिनीनुसार. आता आपल्याला तिसरी कमेंट आलेली आहे, यांचं नाव नाही आहे, फोन नंबरच आहे. भाऊ माझा हरभरा विशाल आहे, 49 दिवसाचा आहे, आज पाणी देऊन होऊन जाईल, दुसरी फवारणी कोणती घ्यावी, एकट दुक्कट फूल दिसत आहे कुठेतरी, जमीन हलकी आहे, अशी त्यांची कमेंट आहे. आता 49 दिवसाचा हरभरा आहे, आता यांनी पाणी देऊन झालेले आहे, यांनी बरोबर व्यवस्थापन केलेलं आहे, पाणी देऊन झालेलं आहे, आता फवारणी आवश्यक आहे. जसं आता मी हे तिसरं पाणी आहे माझं, 49 दिवसाचा हरभरा म्हणजे जसं आपल्या 40 दिवसाचा हरभरा एकट दुकट फुल झालेले आहे आणि त्यांच्याही हरभऱ्याला कुठे एकट दुकट जसं असं फुल दिसत आहे, हे बघा हाय. जसं आता हे एक फांदी आहे, या फांदीला 40 दिवसातच बघा किती सिरीज लागलेली आहे, 1 2 3 1 4 5, 5 फुलं लागलेली आहे. तर अशीच जर फांदी वाढली आपली, एका फांदीला जर 11-12 सिरीज असली, 15पर्यंत सिरीज असली तर आपल्याला एकरी 12चा उतारा लागतो.
अशी सिरीज लागलीच पाहिजे, तेव्हाच आपल्याला उतारा येईल, नाही का. तर याच्यासाठी काय आवश्यकता आहे, आताच आता एकट दुकट फुल आहे, फुलाला सुरुवात झाली आहे तर पाणी देणं आवश्यकच आहे. तर काय करा तुम्ही भाऊ, आता पाणी दिल्यानंतर काय हरभरा बघा, इथे पाणी चालू आहे बघा, हरभरा बघा कसा झोपलेला आहे, हे बघा इथे नवजल चालू आहे की नाही, हे बघा इथे हरभरा बघा जमिनीवर असा पसरलेला आहे. का? कारण की पाणी पडत आहे त्याच्यावर, पाण्याचं वजन आहे, असा पूर्ण पसरतो तो. तर यासाठी काय करावं लागते आपल्याला, एक बुरशीनाशकाची फवारणी, एक बुरशीनाशकाची फवारणी आवश्यक आहे. कारण की आता समोर बघा आज ढगाळ वातावरण आहे, आज ढगाळ वातावरण आहे आणि धुवारी पण पडली, या वातावरणाचा आपल्या हरभऱ्यावर परिणाम होतो आणि अळी येण्याची ही शक्यता आहे या गरमाट वातावरणामध्ये. थोडी थंडी पण आहे नाही का वातावरणामध्ये. तर बुरशी रोखण्यासाठी म्हणजे नवीन बुरशी येऊ नये यासाठी आपल्याला टिल्ट मारावे लागेल आणि वाढ होण्यासाठी इसाबियान सर्वांगीण विकास होतो आणि अळीसाठी एक इमान नाही तर हमला. अळीसाठी तुम्ही एक कोणतंही तुमच्या नियोजनानुसार तुम्ही एक औषध अळीसाठी घेऊ शकता. इमॅमॅक्टिन बेस्ट आहे. अशी जर फवारणी केली तुम्ही तर नक्की तुमच्या हरभऱ्याला फूल येतील. फुलाची इसाबियान असं कार्य करतं की वाढ होते, फुटवे करते आणि जे कडी येणारी कडी आहे ते गड होत नाही, ते कडी फुलामध्ये रूपांतर लवकर कन्वर्ट होते. अशी एक पाणी दिल्यानंतर फवारणी घ्या तुम्ही. तुमच्या अनुभवानुसार दरवर्षी तुम्हाला कसा अनुभव येतो फवारणीनंतर, पाणी दिल्यानंतर 40, 35, 40 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही चण्याला पाणी दिलं शेवटचं आणि पाणी दिल्यानंतर लगेच फवारणी केली, कोणती कंटेंट फवारल्यानंतर काय परिणाम होतो हे तुम्हाला तुमचा अनुभव तुम्हाला आहेच. त्या अनुभवानुसार तुम्ही मागील जो अनुभव आहे तुम्हाला त्या अनुभवानुसार तुम्ही नियोजन करा शेतकरी मित्रांनो. तर असं जर तुम्ही व्यवस्थापन केलं शेतकरी मित्रांनो तर नक्की आपल्याला उत्पादनात भर होईल. आणि पाणी देताना फक्त पाणी साचू नका देऊ. आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा 55-60 दिवसाचा आहे आणि फूल जास्त आहे, साधारण जमीन जरी उरली असेल तर पाणी नका देऊ, साधं उलणारच आहे, जमीन उलणारच आहे आणि खूप फुलावर आहे, हिरवागार हरभरा आहे आणि थोडीफार जमीन उरली आहे तर पाण्याची आवश्यकता नाही. कारण की आता 55 दिवसाचा हरभरा म्हणजे अर्धी वय झालेली असते हरभऱ्याची आणि त्या अर्ध्या वयेतनी जर तुम्ही खूप फुल आहे आणि पाणी दिलं ते फुल गळून जाणार. का होते, मुळ्या जमिनीपासून ढिला होतात हरभऱ्याच्या, तर पोषक तत्व बरोबर भेटत नाही, तर त्या कारणाने काय होते, हरभरा मरतो. हे जी इथलं मोठं झाड दिसते ना, हे मोठे मोठे झाडं मरतात जर फुल अवस्थेत जर पाणी दिलं तर. आता माझ्याही हरभऱ्याला कुठे कुठे फुल आहे हे बघा, म्हणून मी पाण्याला सुरुवात केली. हे बघा, आता आपली पाणी देणं चालू आहे, शिप चालू आहे. आता हे 4-4 तासाची शिप आहे बघा. कालची जी शिप झाली ते पण 4 तासाची झाली, 4.25 तासाची दिली. आज पण 4 ते 4.5 तासाची शिप आहे. म्हणजे माझा जरी ह्या प्लॉट 5 एकराचा प्लॉट आहे, एकाच शेतात आहे, पण जागा नाही काय वेगवेगळी आहे, जसे ठिगे ठिगे पडतात. तुम्हालाही तुमच्या शेतामध्ये दिसत असेल, अंदाज येते. कोणी प्लॉट जरी सारखा असला तर आपल्याला अंदाज येतो की तिथे ओल कमी आहे. जिथे ओल कमी आहे तिथे नाही काय, ज्या शेतकऱ्यांचा हरभरा 40 दिवसाचा असेल ना तिथे काळपट पडतो, वाढ होत नाही. आणि या अवस्थेत जर आपण पाणी दिलं शेतकरी मित्रांनो, या अवस्थेत जर आपण पाणी दिलं 40-45च्या कालावधीमध्ये तर नक्की तुमच्या हरभऱ्याची वाढ होणार आणि जास्तीत जास्त उत्पादनही होईल. आता या नियोजन नाही तर समोरचं निसर्गाचं वातावरण आहे, निसर्गाचं जर वातावरण आपल्या नियोजनाला पोषक ठरेल तर नक्की आपल्याला उत्पादन होते. तर नक्की पाणी द्या, प्रत्येक शेतकऱ्यांनी या अवस्थेत पाणी द्यायला हवं आहे. आणि नंतर जर पाण्याची आवश्यकता पडली, नंतर घाटेभरण अवस्थेमध्ये आपण पाणी देऊ शकतो. आणि घाटेभरण अवस्थेमध्ये पाणी दिलं, थोडंसं जास्त झालं तर काही फरक पडणार नाही, पण अजून पाणी जेव्हा जेव्हा तुम्ही पाणी द्याल तेव्हा तेव्हा हरभऱ्याची वाढ नक्की होईल, 2 ते 3 इंच नक्की वाढणार. आणि घाटेभरण अवस्था केव्हा राहते, 70-75 जो कालावधी आहे ना ते खूप घाटेभरण अवस्था राहते, घाटे पण लागतात आणि फुल पण राहतात. या कालावधीमध्ये हरभरा काळपट पिळतो, भरटतो थोडाफार, काही का जागा असते आपल्या शेतामधली, काही का ठिगं ठिगं असतात नाही का, काही जमिनीचे डोळे असतात, तिथे लवकर भरटतो हरभरा. तुम्हाला लेवलच दिसते की बा आता ह्या हरभरा आल्या, हे जागाच तशी आहे बा, आपण म्हणतो ना. तर पाणी नक्की द्या तेव्हा जर पाणी कमी पडलं तर. आणि तुम्हाला अनुभव येईल खरंच पाणी कमी पडत आहे का. जो हरभऱ्याच्या शेंड्यावरचे फुलं पाहायचे ते जर जडत नाही आहे, ते जर जडताना दिसले 70-75 दिवसाच्या कालावधीमध्ये तर नक्की एक पाणी द्या घाटेभरणला. तेव्हा पाणी दिले तेव्हा कोणतंच नुकसान होणार नाही, हरभरा भरून येईल.
पण तुमचा हरभरा 50 ते 60% फुलावर आहे या कालावधीमध्ये कधीच पाणी नका देऊ. हिरवागारच राहतो, लवकर फुल कन्वर्ट होईल. आणि अळी जर आली त्या पिरियडमध्ये अळी फार कमी राहते, जास्त अळी राहत नाही, फक्त घाटे अळी येतात. आणि आता एक अळी पाने खाणारी, पाने कुतरणारी अळी नाही का, जर पानं खाणारी अळी असेल तर पानं जर खाल्ले तर पानं कमी राहील, प्रकाशसंश्लेषण क्रिया कमी होईल नाही का. तर आता तर अळी नाही आहे, माझ्या शेतात पण अळी नाही, कारण की थंडी चालू आहे. आता समोर ढगाळ वातावरण आहे, तर या वातावरणाचा फरक पडून अळी येऊ शकते. तर याचंही बारीक निरीक्षण करून आपण एक फवारणी आवश्यक आहे अळीची. तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो माझं. तर आपल्याला नक्की असं जर नियोजन केलं आणि वातावरण जर पोषक भेटलं तर नक्की आपल्याला भरघोस उत्पादन होईल. आणि शेतकरी मित्र कमेंट करतात की मागील वर्षी तुम्हाला कितीचा उतारा आला, तर 10चा उतारा आला. मी माझी व्हिडिओ पण आहे, 6 एकर हरभरा होता, एकरी 10 क्विंटल हरभरा पिकला, 60 क्विंटल हरभरा झाला शेतकरी मित्रांनो. तर आता आपण इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. कशी वाटली माहिती, मी माझा अनुभव शेअर केला पूर्ण, आणि तुम्ही तुमच्या अनुभव सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनल जर शेतकरी मित्र नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.